जयंत पाटील चार जून नंतर काँग्रेसमध्ये जाणार, रोहित पवारांमुळे निर्णय. सूरज चव्हाण आणि संजय शिरसाट यांनी हा दावा केला. आता नेमकं काय घडलंय तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. खरं तर चार जून रोजी कुणाची सत्ता येणार आहे याची उत्सुकता लागली असताना महाराष्ट्रात मात्र चार जून नंतर कोण कुठल्या पक्षात जाणार याचीच चर्चा रंगू लागली. लोकसभा निवडणुकीचा निकाल चार जून रोजी लागत आहे. केंद्रात फिर एक बार मोदी सरकार येणार की इंडिया आघाडी धक्का देणार याची चर्चा देशभरात असताना महाराष्ट्रात मात्र चार जून नंतर कोण कोणत्या पक्षात जाणार ही चर्चा जोर धरू लागली. शरद पवार गटाचे युवक नेते मेहबूब शेख यांनी काल अजित पवार गटाच्या संभाव्य फुटीबाबत विधान केलं होतं. त्यानंतर आज अजित पवार गटाकडून प्रत्युत्तर देण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाचे युवक अध्यक्ष सूरज चव्हाण यांनीही खळबळजनक दावा केलाय. या दाव्याला भाजप नेते प्रवीण दरेकर आणि शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनीही दुजोरा दिलाय. सूरज चव्हाण यांनी एका व्हिडिओ संदेशाद्वारे दहा जून रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिन सोहळा साजरा होणार असल्याची माहिती दिली. यावेळी ते म्हणाले की दहा जून रोजी राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत शरद पवार गटातील अनेक नेत्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. याचबरोबर अजित पवारांवर विश्वास ठेवून अनेक ज्येष्ठ नेते पक्षात येणार आहेत. चार जूनच्या निकालानंतर शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील सुद्धा काँग्रेसमध्ये जाणार आहेत. त्यांनी काँग्रेस नेते राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांची वेळही मागितली. त्यांच्या पक्षप्रवेशाचा मुहूर्त ठरलेला आहे. चार जून नंतर शरद पवार गट रिकामा होईल. जयंत पाटील यापूर्वीच भाजप किंवा काँग्रेसमध्ये जातील असं चित्र होतं. सूरज चव्हाण यांच्या या दाव्यात तथ्य आहे आणि शरद पवार गटाचे राजकीय भविष्य जयंत पाटील यांना चांगलं माहीत आहे, त्यामुळे ते पक्ष बदलण्याचा निर्णय घेऊ शकतात, अशी प्रतिक्रिया भाजपा नेते प्रवीण दरेकर यांनी दिली आहे. सूरज चव्हाण आणि प्रवीण दरेकर यांच्याप्रमाणे शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनीही जयंत पाटील यांच्यावर भाष्य केलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात अनेक उलथापालथी होणार आहेत. ज्यांनी शरद पवारांसारख्या ज्येष्ठ नेत्याबरोबर काम केलं त्यांना आता रोहित पवारांचं ऐकावं लागत आहे. सुप्रिया सुळे आणि रोहित पवार हुकुमशाही पद्धतीनं काम करत आहेत. रोहित पवारांमुळे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा एक पाय पक्षाबाहेर आहे. त्यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उभं राहिले. उबाठा गटाची जी गत झाली तीच आता शरद पवार गटाची होताना दिसत आहे, अशी टीका संजय शिरसाट यांनी साम वृत्तवाहिनीशी बोलताना केली होती. दरम्यान अजित पवार यांच्या बंडखोरीनंतर अनेक दिग्गज नेत्यांनी शरद पवारांची साथ सोडली. मात्र जयंत पाटील यांनी एकनिष्ठेने शरद पवारांसोबत राहण्याचा निर्णय घेतला होता. आजही जयंत पाटील हे शरद पवार गटाकडून किल्ला लढवताना पाहायला मिळतात, पण वेळोवेळी ते शरद पवारांची साथ सोडणार अशी चर्चा रंगते. त्यामुळं आता वेळच सांगेल नेमकं जयंत पाटील काय निर्णय घेणार आहे ते. पण तुम्हाला याबद्दल काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.